युट्यूब फॅमिली, तर आजची आपली रेसिपी काय आहे माहिती आहे का? कुटके, गावाकडचे कुटके. हे बघा, हे असे म्हणजे जे उरलेलं जेवण आहे हे फेकून देता न देता शॉर्टकटमध्ये मस्त कुटके बनवायचे. अर्चना बनवत आहे. हे बघा इकडं आहे ना, हे बघा इकडं लाईट गेली आमची, दिसतंय का नक्की बघा, आम्हाला काय एवढं समजत नाही.
हे इकडे.
तर हे बघू शकता अशा प्रकारे आधण आलेला आहे. आता याच्यात टाकू कुटके मस्त, बघू कुटके कसे होते. आज बनवणार आहे अर्चना कुटके. तर कोणाकोणाला आवडतात मित्रांनो कुटके, मला नक्कीच कमेंट करून सांगा. इकडे अर्चना बनवते आता कुटके, बघू कसे बनवते कुटके. आम्ही पहिल्यांदाच बनवतो कुटके, कारण की आम्ही कधी कुटके तुम्ही बघितलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये, पण कधी कुटके खाल्ले नव्हते. पण आज बघू बनवून कसे होते आणि काय, आम्हालाही माहिती नाही. तर दाखवतो मी तुम्हाला कुटके झाल्यावर. आणि इकडे बघा कुटके अशा पद्धतीने तिने हे करून घेतलेत. तर आता बघू खाऊन कसे लागते, तर आम्ही पहिल्यांदाच खातो. तर अर्चना काय करते कसं करते काय माहीत नाही मला.
मग आता दाखवते ना.
येते का पण करता कुटके?
नाही.
आता कधी केलेच नाही म्हणून म्हणलं.
हे बघा आता टाकते.
तर चला,
आधार आला.
आदन आलेला आहे आणि लाईट गेली त्यामुळं दिसत नाही एवढं क्लिअर, तरी पण दिसतंय व्यवस्थित. बघू
हे कुटके.
त्या अर्चना आता टाकत आहे कुटके, तुम्ही बघून घ्या, शिकून घ्या. खूप छान रेसिपी आहे, आम्ही पहिल्यांदा बनवतो. म्हणजे तिकडे माझ्या मम्मीला बनवले होते, खाल्ले होते, खूप मस्त लागले होते. तर आता बघू हे कसे लागतात.
आपण उरलेल्या चपात्या शिळ्या झाल्या की फेकून देतो ना.
हा, हे बरं आहे ना, फेकून देण्यापेक्षा चांगलं आहे ना कुटके.
आणि त्याच्यामुळं मग ते त्याला थोडंफार माल मसाला टाकायचा, छान छान वाटाणे, शेंगदाणे, फ्लावर आपलं.
अच्छा, म्हणजे वाटाणे हे सगळं टाकून बनवते. तर वाटाणे
सगळं नाही टाकलं मी, फक्त शेंगदाणे टाकले, हे वाटाणेच टाकले.
वाटाणे, शेंगदाणे आणि फ्लावर.
हा.
अच्छा, मग काम नाही चांगलं व्हायचं, सगळं भाजीचा पदार्थ टाकायला लागलीस तू त्यामध्ये.
तर आता आपण कुटके टाकलेले आहेत त्या आदांमध्ये. तर आता भेटू कुटके तयार झाल्यावर.
चला मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, आपले कुटके झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही, हे बघा. तर या जेवायला आता गरम गरम मस्त जेवण करून घेऊ आम्ही आता.
हे बघा, आमची लाईट गेली, दिसणार नाही, जवळ आणून दाखवते. हे बघा, हे कुटके.
खूप छान प्रकारे असे झालेत मस्त गरम गरम. कोणी कोणी खाल्लेत, कोणाला आवडते तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर आजचे आपले होते फक्त कुटके, सकाळी नाश्त्याला आम्हाला बनवले ते. नंतर दुपारचा बेत बघू आपण काय बनवायचं ते. तर आता अर्चनाने हे होते उरलेले, तर म्हणले जेवण बनवते आपल्याला नाश्त्याला फटाफट थोडंसं. तर घ्या नाश्ता वगैरे करून. बाकीच्या ज्याची आहे पाणी वगैरे झाली का? एकदम भारी कुठे झाले मित्रांनो, हे बघा खूप छान.
हे बघा, एकदम छान झाले.
झणझणीत. जुनी आठवण आली जुनी गावची. आम्ही गावाला पहिलं खातो लहानपणी.
तर खूप छान झालेत. मला तर गावची आठवण आली जुनीवाली. माझी आजी बनवायची अशी कुठली पहिलं. तर या जेवायला. बाकीचे जेवण झाले का?
आम्ही घेतो जेवण करून.
अर्चना पहिल्यांदाच खात असन.
नाही, मी खाते.
खूप छान.